हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा सहाशे पन्नासवा मानाचा गलेफ ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्यास अर्पण. आज मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांना अर्पण करण्यात आला.
चर्मकार समाजाच्या गलेपनंतर खऱ्या अर्थाने उर्सास प्रारंभ होतो. दरवर्षी आदल्या दिवशी गंधरात्र होते. यात ख्वाजा शमनामीरा यांच्या गाथा भजनाच्या माध्यमातून उजागर केलं जातं. नेहमीप्रमाणे सातपुते वाडा येथून पहाटे गलेपला सुरुवात होते आणि सूर्योदय होण्यापूर्वी गलेप अर्पण केला जातो. गलेप मार्गावर फटाके आतषबाजी करण्यात आली. चर्मकार समाजाचा गलेप झाल्यानंतर तहसील आणि पोलीस प्रशासनाचा गलेफ अर्पण केला जातो. चर्मकार समाजाची गलेपची सहाशे पन्नास वर्ष अविरतपणे सेवा सुरू आहे. या दिवशी अनेक राज्यातून चर्मकार बांधव आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. सहाशे पन्नास उरूस निमित्त हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब दर्ग्यास आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही रोषणाई मंडप डेकोरेटर यांनी सेवा म्हणून मोफत केली आहे. अनेक प्रवेश मार्गावर स्वागत कमान करण्यात आली आहे. आज गलेपसाठी आमदार इद्रिस नायकवडी, अतहर नायकवडी यांनी हजेरी लावली. गलेफ नियोजन बाबू सातपुते, श्रीकांत सातपुते, विशाल सातपुते, तानाजी सातपुते, दत्ता सातपुते, बसवेश्वर सातपुते, उमेश सातपुते, किरण सातपुते, सचिन सातपुते, सचिन कांबळे, दयानंद सातपुते, चेतन सातपुते, किशोर माने आदींनी केलं.
मिरजेचं आराध्य दैवत ख्वाजा शमना मीरा साहेब यांचा सहाशे पन्नासावा उरूस आज मोठ्या प्रमाणात चर्मकार समाजाने साजरा केला. पहाटे आज सातपुतेवाड्यातून चर्मकार समाज सर्व महाराष्ट्र, कर्नाटक, भारतातून आज इथं सर्वजण जमा झाले आणि ह्या वर्षीचा विशेष म्हणून सहाशे सहाशे पन्नासावा उरूस असल्यामुळं सर्वांच्यात उत्साह होता. त्यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व बांधव आज इथं होते आणि हे मिरज ही अशी नगरी आहे की आज हिंदू मुस्लिम बांधवाचे ऐक्य हे भारतानं आणि हिंदुस्थाननं घेण्यासारखं आहे. इथं सर्व समाज एकत्र येऊन खाजाबाबांची सेवा करतो आणि सर्वजण गो गोड गोडानी आणि सर्वजण गोडी ते गुलाबानी राहतात आणि ते ऐक्याचं प्रतीक म्हणून मिरज हे ओळखलं जातं आहे. आणि मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना चर्मकार समाजाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.